नमस्कार, मी प्राजक्ता. आज भोगी स्पेशल एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तयारी तर अगदी जोरात आहे, पण भोगीसाठी आपण खूप साऱ्या गोष्टी बनवतो, पण ह्या सोप्या पद्धतीनं झटपट कशा बनवायच्या त्या आज आपण बघणार आहोत. भोगीचं ताट म्हणजे त्यात आली भोगीची भाजी, ठेचा, भाकरी आणि बरंच काही. कसं करायचं चला बघूया. मी ह्याच्या आधी सुद्धा दरवर्षी भोगीची भाजी दाखवलेली आहे. बरंच कोल्हापूरचं ताट कसं बनवतात ते दाखवलंय, पण ह्या खेपेला मी आमच्या पद्धतीची भोगीची थाली कशी बनवतात ते दाखवणार. त्यातला एक सगळ्यात युनिक असा पदार्थ म्हणजे अख्ख्या मुगाची खिचडी, पण ती असते गोड, तिखट नाही. तर ती गोड खिचडी कशी बनवायची तिथून आपण सुरुवात करतोय आजच्या भागाला, या दाखवते. इथं बघा, मी एक वाटी असे हे सालासकटचे अख्खे मूग भिजत घातले. जवळपास सात ते आठ तास भिजवायचे आहे ना. आणि ह्याला लागणारं साहित्य म्हणजे इथं बघा, ओलं खोबरं आपल्याला भरपूर हवं आहे, जवळपास अर्ध वळं किसून घेतलंय, गूळ घेतलाय आणि वेलदोड्याची पूड घेतली आहे. आता हे जे मूग आहेत भिजवलेले, स्वच्छ पाण्याने दोन तीनदा धुवून मग भिजवले, त्यामुळे हे पाणी टाकायचं नाही, हे पाणी सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. जवळपास समजा एक वाटी मूग असेल तर दोन वाटी पाणी घालून आपल्याला हे शिजवायचं आहे. आणि मूग कसे शिजवायचे, खूप पिचपिची म्हणजे आपण खिचडीला वगैरे शिजवतो तसं नाही करायचं आपल्याला. अख्खे मूग असायला पाहिजे, फक्त ते मऊ झाले पाहिजे इतकंच आपल्याला शिजवायचं आहे. कुकरमध्ये तुम्ही एका शिटीत शिजवलं तरीही चालेल, पण भांड्यात शिजवलं तर जास्त चांगली चव येते. आता इथं मूग शिजताय तोपर्यंत आपण भोगीची भाजी तयार करून घेऊया. आता भोगीची भाजी म्हणजे आधी ह्यापूर्वी पण मी सांगितलेलं आहे, सीझनल थंडीमध्ये प्रत्येक गावामध्ये खास काही मेरवलं म्हणा, पत्ताडे असे वेगवेगळ्या किडनी बीन्स टाईपमध्ये भाज्या येतात किंवा बियाणं येतं, तर ते आपल्या शरीराला खूप चांगलं असतं, पौष्टिक असतं, ते आपण खाल्लं पाहिजे. आणि त्याच्यासाठी ही भोगीची भाजी खास आपल्या ह्या भोगीच्या दिवशी केली जाते. त्याच्यामध्ये तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल, कोणाकडे पोपटी अवेलेबल असतील तर पोपटी घालू शकता, अगदी काहीच नाही मिळालं तर अळसंदे सुद्धा घातले तरीही चालेल, पण ह्या भाजीमध्ये अशा काही दाण्यांची जी भाजी असते ती घेणं खूप आवश्यक आहे. त्याच्याने चव पण छान येते आणि भाजीची गोडी वाढते. आता इथं बघा मी काय काय घेतलंय.
आमच्याकडे ही मेरवलं म्हणून मिळतात. मेरवल्यांची भाजी कशी असते ही याचा एक एपिसोड मी दाखवलेला आहे, तुम्ही I button press केलं तर तुम्हाला दिसेल, खूप छान होते. तर ही मेरवलं घेतली आहे. हे साधे आपले शेंगदाणे न भाजलेले, जर भाजले असतील तर तेही घेतले तरी चालतील. नंतर एक वांग घेतले मी, एक बटाटा घेतलाय. इथं बघा हे ओले हरभरे आहेत ते सोलून घेतलेत, गाजर आहेत आणि आमच्याकडे इथं अशा ह्या छोट्या छोटे वाटाणे अशा शेंगा भेटतात, हे सोलून हे बघा हे असे, म्हणजे जे आपल्याकडे काळा वाटाणा म्हणून मिळतो ना, ज्याची आपण काळा वाटाण्याची रस्सा भाजी वगैरे करतो, तेच हे वाटाणे आहेत जे हे वाळल्यानंतर ते तसे दिसतात. आणि इथं बघा हे पत्ताडे आहेत, ह्याच्याऐवजी पोपटी मिळाली तरी ठीक आहे. नंतर टमॅटो आहे, मटार आहे, ह्याच्या सोडून एक मस्त आवळा सुद्धा मी घेतलेला आहे. ह्या भाज्या माझ्याकडे अवेलेबल होत्या, मी घेतल्या. यात काही कमी जास्त तुमच्याकडे मिळालं नाही मिळालं म्हणून भाजी न करता राहू नका, भाजी करा. काही एकाच दुसऱ्या गोष्टी नसल्या तरीही चालतात. आता ह्याच्यामध्ये इन्क्लूड म्हणजे तुम्हाला आणि काय हवं असेल, म्हणजे तुमच्याकडे समजा फ्लॉवर असेल ते ॲड केलं तरीही चालेल, काही स्वीटकॉर्न घातले तरीही चालेल, खूप छान लागतं. आता इथं बघा मी जे वाटाणे सांगितलेत ते वाटाणे जर त्याच्यापासून एक सुंदर अशी मटण रस्सासारखी भाजी तयार होते, ती जर तुम्हाला हवी असेल रेसिपी तर कमेंट बॉक्समध्ये कळवा की आम्हाला हिरव्या वाटाण्याची भाजी शिकायची आहे. असे जर दहापेक्षा जास्त कमेंट आले तर लगेच तुम्हाला मी ही रेसिपी लवकरच शेअर करेन. आता भोगीच्या भाजीला लागणारं वाटणाची तयारी करूया. अगदी सोपं आहे. एक दोन चमचे सुकं खोबरं, अगदी मंद आचेवर आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात आपल्याला एक दोन चमचे तीळ आणि अगदी नावाला एक पाव चमचा जिरं, हे छान आपण खरपूस असं भाजून घेऊया. असे हे तीळ पुटपुटायला लागले हां, आणि हे थोडंसं हलकंच गुलाबीसारखं झालं खोबरं की गॅस आपण बंद करूया आणि हे थंड झाल्यावर ह्याची छान आपण पेस्ट करून घेऊया. आमच्याकडे भोगीला कांदा लसूण वापरला जात नाही. बऱ्यापैकी देवाचे जे काही सणवार असतात त्यावेळेला आम्ही कांदा लसूण अवॉइडच करतो. आता समजा ही जी भाजी दाखवते ह्या तुम्हाला कांदा घालायचा असेल तर फोडणीत कांदा घातला तरीही चालेल. आणि काही गोष्टी मी दाखवणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही लसूण घातला तरीही चालेल, पण इथं मी बिन कांदा लसूण सुद्धा इतकी टेस्टी अशी ही भोगीची भाजी बनवणार आहे, कशी दाखवते. भोगीची भाजी जेव्हा आपण कढईत बनवतो किंवा पातेल्यात बनवतो त्याला खूप वेळ लागतो, जवळपास एक अर्धा तास ती भाजी शिजण्यात जाते. तर तो आपण कटशॉर्ट करून अगदी दहा मिनिटात ही भाजी बनवायची आहे. म्हणून मी काय करणार आहे तर कुकरचा वापर करणार आहे. पण कुकरमध्ये जेव्हा आपण ही भाजी बनवतो, समजा ज्यांना गॅसचा प्रॉब्लेम असेल त्यांना हे पताडे मेरवलं खाल्ली की गॅस होतो, तर अशा वेळेला त्यांच्यासाठी एक टीप अशी आहे की पताडे आणि मेरवलं पाणी घालून वेगळी कुकरमध्ये शिजवून घ्यायचं, ते पाणी काढून टाकायचं आणि मग त्या बिया वापरून पुढची प्रोसेस करायची. पण ज्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे ते लोक अगदी म्हणजे पौष्टिकता सुद्धा त्याच्यात छान टिकून राहते. ही जशी मी आता दाखवते अगदी त्याप्रमाणे ही भाजी बनवा. आता इथं बघा मी कुकर कुकर गॅसवरती ठेवलेला आहे गरम करायला आणि ह्याच्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालंय, मोहरी घालायची, विष्णूजींचा हिंग थोडासा आणि ह्या सगळ्या भाज्या, हे पताडे, टमॅटो, मटार, गाजर, आवळा, बटाटे, हरभरे, वटाणे, वांगी आणि शेंगदाणे आणि मेरवलं, हे छान सगळं आपण या फोडणीमध्ये परतून घेऊया. आणि आता काय करायचं, पाव चमचा हळद, तिखट चवीप्रमाणे तुम्हाला आवडतं तसं. मी इथं दीड चमचा तिखट घालतीये, मला थोडीशी तिखट आवडते भाजी. आणि हा आहे काळा मसाला, याची रेसिपी आपल्या चॅनलवर मी दाखवलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. किंवा तुमच्याकडे असेल तो गोडा मसाला किंवा तुमचा अवेलेबल ठे-, ठेवणीचा मसाला जो काही असेल किंवा गरम मसाला, असा कोणताही मसाला तुम्ही वापरलात तर चालेल. तो चांगला चढता एक मोठा चमचा घालायचा आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. हम्म. आणि आता त्याच्यामध्ये पाणी घालूया. हम्म. पाणी किती घालायचं तर भाज्या बुडतील इतकं पाणी घालायचं आपल्याला. हम्म. असं. हम्म. चवीपुरता मीठ आणि गॅस कुकरचं झाकण लावून एक दोन शिट्या काढायच्या. अगदी पाचच मिनिटात आपली भाजी शिजून तयार होईल. खोबरं, तीळ आणि जिरा आपण जे मगाशी भाजून घेतलं होतं त्याची छान आपण पेस्ट करून घेऊया. शिट्टी झालेली आहे, गॅस बंद केलाय आणि इथं आपण मूग शिजत ठेवले होते ते बघा अगदी पाच ते सहा मिनिटात हे मूग शिजून असे होतात. आणि मोठा गॅस करून ठेवायचा कारण भिजवलेले असतात ते लगेच शिजतात. ते बघा साधारण असे व्हायला पाहिजे. हां, आणि अख्खे असायला पाहिजे, खूप असे मशी मशी होता कामा नये. आता ह्याच्यात काय काय घालायचं ते दाखवते.
एक अर्धा वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आणि इथं भरपूर सारं म्हणजे एक अर्ध खोबऱ्याचं वळं, ओलं खोबरं छान खिसलेलं ते घालायचं आहे, त्याची चव ह्याला फार छान येते. आणि वेलदोड्याची पूड ही मी साखरेत मिक्स करून ही पावडर बनवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे ती तुम्हाला तशी दिसते. आणि आता हे सगळं छान मिक्स करायचं. ही खूपच हेल्दी अशी खिचडी आहे, गोड खिचडी, म्हणजे अगदी बाळंतिणीला वगैरे सुद्धा तुम्ही देऊ शकता. लहान मुलांना किंवा आजी आजोबांना ज्यांना पचायला काही गोष्टी खीर वगैरे हरभऱ्याची डाळ जड जाते, त्या ठिकाणी ही खिचडी जी आहे गोड खिचडी किंवा गोड खीर म्हणू शकता तुम्ही, ती खूपच हलकी असते, खूप छान पण लागते चवीला. आता गूळ वितळू दे, म्हणजे आपली ही गोड खिचडी जी आहे मुगाची ती रेडी असं समजायचं. गॅस बारीक ठेवा आणि एक पाच मिनिटं ह्याला होऊ देऊ. गोड जेवणाबरोबर तिखट झणझणीत काहीतरी तोंड लावणीला पाहिजे. तर ह्या दिवसात हे जे वटाणे येतात मी तुम्हाला दाखवले, त्याच्यापासून आम्ही खूप छान असं हा ठेचा बनवतो. इथं बघा, आता हे छोटे हिरवे वाटाणे असेही खायला खूप छान गोड लागतात आणि अगदी कवळे कवळे असतात. सोलायला गेलो एक किलो आणि हातात आले पाव किलो अशी गत होते, कारण खाऊनच अर्धे संपतात. पण याचा ठेचा खूप छान लागतो भाकरीबरोबर. कसा करायचा दाखवते. इथं बघा, मी एक भिडाचा तवा घेतलेला आहे. हा माझा फेवरेट तवा आहे. मोस्टली सगळ्या टाईपचा ठेचा मी ह्याच्यावरच बनवते. थोडंसं तेल घालूया, हं. आणि त्याच्यामध्ये हे, हे असे उडतात हा, पट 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 पट. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जेव्हा तुम्ही लसूण खाता, म्हणजे लसूण खायचे दिवस असतात, कांदा लसूण सण वगैरे नसतो, त्यावेळेला तुम्ही ह्याच्यात लसूण घातला ना तरी छान लागतं. गॅस एकदम बारीकच ठेवा आणि आल्याचा तुकडा आपल्याला ह्याच्यात घालायचा आहे. एक छोटा आल्याचा तुकडा घालायचा आणि अगदी पाव चमचा जिरं आणि तीळ एक मोठा चमचा, म्हणजे याची चव खूपच छान येते. आणि आता हे छान आपण भाजून घेऊया.
हे वाटाणे फार वाईट उडतात, त्यामुळे जरासं गॅस बारीक ठेवून सावकाश ह्याच्यावरती मंद आचेवरती भाजून घ्या. समजा जर तुम्हाला वाटत असेल की हातावर उडतं वगैरे तर ह्याला झाकण लावून ठेवून बारीक गॅसवर ठेवलं तरीही चालेल. असं हे झाकण लावून बारीक गॅसवरती एक दोन मिनटं ह्याला छान भाजू दे. मध्ये मध्ये थोडंसं परतत राहायचं. आता इथं बघा गूळ आपला जो आहे तो छान जवळपास सगळा वितळलेला आहे. अगदी थोडा थोडा कुठंतरी दिसतोय, कुठंतरी नाही, पण आपली खिचडी जी आहे ती रेडी आहे. आता आपण गॅस बंद करूया. खूप जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे. हा ठेचा आहे, अर्धा कच्चाच हवा आहे, फक्त तीळ छान फुटफुटले म्हणजे आपला ठेचा रेडी. आता काय करायचं, गॅस बंद करायचा. चवीपुरता मीठ आणि भरपूर सारी कोथिंबीर. हम्म. आणि आता हे छान ठेचून घ्यायचं. ला अर्ध मेलं असं ठेचून घ्यायचं. अर्ध मेलं म्हणजे असं खूप पेस्ट सारखं करायचं नाही, कचकच लागायला पाहिजे तसं. आता भाजी आपली सगळी छान शिजलेली आहे. गॅस आपण पुन्हा चालू करूया आणि ह्याच्यामध्ये हे जे वाटण आपण केलं होतं तीळ खोबऱ्याचं ते घालूया. आता बघा ही भाजी अशी सगळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हं? आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून आपण घालूया. आपली भोगीची जी भाजी आहे ती झटकीपट रेडी. भोगीचं ताट म्हणजे बाजरीची भाकरी आली. बऱ्याचदा मी रेसिपी दाखवलेली आहे की बाजरीची भाकरी कशी करायची परफेक्ट, पण बऱ्याच लोकांना असं असतं की आम्ही सुरुवात आहे आणि आम्हाला नाही जमत, तर काय करायचं तेही दाखवते आणि नॉर्मल बाजरीची भाकरी कशी करायची तेही दाखवते. इथं आपण बाजरीचं पीठ, सगळ्यात मोठी टीप म्हणजे अगदी छान बाजारातनं बाजरी बघून आणायची, फ्रेश दळून आणायची आणि मग भाकऱ्या करायच्या, म्हणजे भाकरी तुटत नाही. अगदी छान असं बारीक पीठ आपण दळून आणायचं आहे हे लक्षात ठेवा. आणि ज्यांना जमत नाही म्हणजे सुरुवातीला करतायत पहिल्यापासून प्रथम असं करतोय आपण, तर त्यांनी सरळ सरळ गरम पाण्यामध्ये पीठ मळायचं. सगळ्यात महत्त्वाची टीप भाकरी करताना म्हणजे कोणती बाजरीची असो, ज्वारीची असो, तांदळाची असो, पीठ सैलही मळता कामा नये आणि खूप घट्टही मळता. खूप घट्ट मळलं तर भाकरी फिरत नाही आणि अगदी सैल मळलं तर ती तुटत जाते. म्हणून काय करायचं, बऱ्यापैकी घट्ट पण खूप घट्ट नाही, मध्यम असं हे पीठ मळायचं आणि छान गरम पाण्याने मळा. ज्यांनी सुरुवात करतायत पहिल्या प्रथमच असं भाकरी बनवतायत त्यांनी, आणि छोटा साईज, अगदी सुरुवातीला छोट्या साईजपासून सुरुवात करा, गोलच पाहिजे असं म्हणून बसू नका. कडा अगदी छान पातळ करायचे, सेंटर थोडं जाड राहिलं तरी चालेल. बाजरीचं पीठ घेतेय मी आणि ह्याच्यामध्ये छान गरम पाणी अगदी बेतानी घाला, खूप जास्त एकदम भस्कन घालू नका. आणि हे सराट्याने पहिला मिक्स करा, हात घातला तर भाजेल. असं सगळीकडे हे गरम पाणी पहिला लावून घ्यायचं, थोडं थोडं घालत राहायचं. थंडीत बाजरी खावी, बाजरी ही उष्ण असते पण शरीराला खूपच पौष्टिक अशी आहे. मिलेटमध्ये ह्याचा समावेश होतो, पण उन्हाळ्यात आपण हे खाऊ शकत नाही कारण हे खूपच उष्ण असते. म्हणून थंडीमध्ये जितकं होईल आठवड्यातनं दोनदा तरी बाजरीची भाकरी करून खाल्ली तर उत्तम. आपला हात त्याच्यामध्ये घालायचा. आता बघा तुम्हाला पाण्याची आवश्यकता लागणार नाही, बंद कर. तर हे गरम गरमच पीठ जे आहे ते छान असं मळून घ्यायचं. बघा गरम पाणी घातल्यामुळं ह्याच्यामध्ये असा चिकटपणा तयार झाला, त्यामुळं भाकरी जी आहे ती आपली तुटत नाही. पहिला सगळं पीठ आपण एक साथ करून घ्यायचं, पाणी अजिबात घ्यायचं नाही. जर पीठ सैल झालं तर भाकरी आपली तुटणार. हे असं तयार झालं. मळणं खूप इम्पॉर्टंट आहे भाकरीमध्ये. छान मळलं ना पीठ तर आपल्या भाकऱ्या ज्या आहेत त्या अगदी इझिली होतात आणि छान होतात. असं पीठ घेतलं, छान हातावर असं करायचं. आता मी इथं परातीत करते, तुम्हाला हवं तर पोलपाट लाटणीवर केलं तरी चालेल. हे बघा असं साईडून पहिला थोपटून घ्यायचं. इथंच अर्धी भाकरी आपली जी आहे ती छान आकार घ्यायला सुरुवात करते. मध्ये मध्ये समजा भाकरी चिकटत नसेल तर ओला हात करून घ्यायचा आणि मग थापटायला सुरुवात. तर आम्ही परातीत का करतो हा एक प्रश्न. परातीत हे बघा अशी ही साईडला फिरवायला चान्स मिळतो, भाकरी तुटत नाही आणि सतराशे साठ भांडी होत नाहीत. ही छान भाकरी एका हाताने काय दोन हाताने दोन्ही पण थापता येते मला. कडा जराही तुटल्या नाहीत. हं? आता इथं बघा, आता हा तवा, हा भिडाचा तवा आहे, खास भाकरीचा तवा आहे. छान गरम करायचा आणि पहिली जेव्हा आपण भाकरी बनवतो तेव्हा काय करायचं, एक चमचा तेल ह्याच्यावर टाकायचं आणि एका कपड्याने असं छान हे तेल जे आहे सावकाशरित्याने पसरून घ्यायचं. ओके, हं. म्हणजे भाकरी जी आहे ती आपली त्याला चिकटत नाही. आणि इथं आता बघा ही बाजू खाली आणि आता ह्याला वरून नवीन शिकणारे जे आहेत त्यांनी असं कपड्याने लावायचं. आम्ही काय डायरेक्ट असं हाताने सुद्धा लावतो, पण जे अगदी नवीन ज्यांना भीती वाटते त्यांनी असा छान स्वच्छ मलमलचा कपडा घेऊन लावायचा. आणि आता काय करायचं, वरून तीळ हे ओलं असतानाच जरा हाताने असे दाबायचे. गॅस मोठाच ठेवा. मी आता इथं बघा हे पाणी आटलं हां की मग पलटी मारायची. पाणी आटलेलं दिसलं, फार सुकवायचं नाही पाणी, नाहीतर काय होतं की भाकरी जी आहे आपली त्याला चिरा पडतात. ही बाजू छान भाजली गेली पाहिजे, हां, गडबड करायची नाही. हां, हे असं झालं, येस, पलटी मारायची. हे बघा अशी मस्त टम्म आपली भाकरी फुगते.
लिंबू, मीठ, ठेचा हिरव्या वाटाण्याचा, गाजराची कोशिंबीर, शेंगदाण्याची चटणी, ओल्या हळदीचं हे ताजं असं लोणचं आहे. ह्याची रेसिपी हवी असेल तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा की आम्हाला ओल्या हळदीची लोणच्याची रेसिपी हवी आहे, मग मी लगेच शेअर करेन. आता हे लोणचं, हम्म, भोगीची भाजी जी आहे ती आपण अशी घेऊया. mugachi god khichdi, हम्म, ओके. नंतर ह्याच्याबरोबर ती ही आपली बाजरीची जी भाकरी आहे ती ठेवूया. हं. आणि गोडाचा पदार्थ संपत नाही. आता इथं बघा छान अशी मी ही तिळगुळ पोळी केलेली आहे, अगदी छोटी छोटीशी, ती पण ठेवूया. आणि ह्याच्यावरती ही जी गोड मुगाची जी खिचडी आहे ह्याच्यावर भरपूर साजूक असं तूप आणि ह्या आपल्या पोळीवर सुद्धा अशा पद्धतीनं तयार होईल आपली ही भोगीची थाली. छान असं भोगीचं ताट मी तयार केलेलं आहे. यंदा तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीनं ही हे भोगीचं ताट तयार करा आणि आजूबाजूच्या लोकांबरोबर ती शेअर करा, फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर. खूप छान वाटतं. अगदी एक भाकरी आणि थोडीशी भाजी आणि या सगळ्या आयटममधले थोडे थोडे घालून दिलं तरीही चालेल, याच्याने प्रेम वाढतं आणि एन्जॉय करा मकर संक्रांती. धन्यवाद.